सामान्य उमेदवारांना निवडून घराणेशाही हटवा, लोकशाही वाचा. वंचित आघाडीच्या महारॅलीतून मंजूताई निंबाळकरांची निलंगेकरांवर टीकास्त्र. स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका थंडीत मात्र वातावरण तापलं. भाजप, काँग्रेस, शिवसेना आता थेट रणनीती आखून वंचित आघाडी निलंगा नगरपालिकेच्या माध्यमातून महारॅली काढत शक्तीप्रदर्शन करत शहराच्या निवडणुकीत उडी घेतली आहे. महारॅली काढत वंचित आघाडीचा पहिला हल्ला थेट निलंगेकरांवर, अर्थात माजी मंत्री आमदार संभाजीराव पाटील निलंगेकर आणि घराणेशाहीवर करत टीकास्त्र केले आहे. जिल्हाध्यक्ष सलीम सय्यद, डॉक्टर हिरालाल निंबाळकर, तालुकाध्यक्ष देवदत्त सूर्यवंशी यांच्यासह वंचित आघाडीकडून नगराध्यक्षपदाचे उमेदवार मुजीब सौदागर यांनी भाजप काँग्रेस पक्षावर आरोपाची तोफ टाकत आम्ही जनतेचे, जनता सर्वसामान्य आणि भोळी असल्याने त्यांची फसवणूक होऊ देणार नसल्याचे सांगत आम्हाला नगराध्यक्ष आणि उमेदवार जनतेने निवडून दिल्यास आम्ही जनसेवा, जनतेच्या मनातले विकास कार्य करून दाखवू असे शब्द देत मतदारांना मागणी केली आहे.
निलंगा शहरामध्ये वंचित बहुजन आघाडीनं प्रचाराची यंत्रणा जोमात सुरू केलेली आहे आणि त्याचं उत्तम उदाहरण म्हणजे आपण पाहू शकता, माझ्या पाठीमागे अशा पद्धतीचं टेम्पो या ठिकाणी निलंगा शहरामध्ये उभा करण्यात आलेला आहे आणि डोर टू डोर जाऊन, गल्ली गल्ली ते गल्ली जाऊन मतदारांना ते विनंती करतायत की लोकशाही हटवा, घराणेशाही हटवा आणि लोकशाही जिवंत ठेवा, बरोबर आहे. अशा पद्धतीची घोषणा या ठिकाणी देण्यात येते. आज स्वतः वंचित बहुजन आघाडीच्या महिला जिल्हाध्यक्ष आपल्यासोबत आहेत, मंजुषा निंबाळकर. काय ते कशा पद्धतीचं वातावरण आहे आणि तुम्ही जे स्लोगन घेतलंय घराणेशाही हटवा आणि लोकशाही जिवंत ठेवा, काय आहे?
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला अधिकार दिलेला आहे. आज टाटा बिर्लाला पण मतदानाचा एकच अधिकार आहे आणि आज तळागाळातल्या शेवटच्या माणसाला पण मतदानाचा एकच मतदानाचा अधिकार दिलेला आहे. सर्वांना ही समान संधी आहे. हा इथला आज खरं तर मतदार राजा हा इथला राजा असला पाहिजे आणि त्या एका बटनावरून राजा हा राणीच्या पोटातून नाही तर राजा हा मतदान पेटीतून आला पाहिजे. या याच्याप्रमाणे आम्ही इथं निलंग्यामध्ये ज्या निलंग्याला लागलेले हा जो किडा लागलेला आहे की घराणेशाहीचा, की त्यांना फक्त निलंगा ताब्यात पाहिजे, निलंग्यावर एक हाती त्यांचा कब्जा असला पाहिजे, ते आम्ही या वंचित बहुजन आघाडीतर्फे आम्ही उमेदवार थांबून आम्ही हा कलंक पुसून काढणार आहोत आणि सर्वसामान्यांचा प्रतिनिधी हा सभागृहात गेला पाहिजे अशी आम्ही इथं पॅनल थांबून आम्ही इथं आज घोषणा करत आहोत आणि शेवटपर्यंतचा माणूस आमच्यासोबत जुळलेला आहे.
तुम्ही आज घराणेशाही म्हणताय आणि निलंगा शहराचा विकास झाला असं त्यांचं म्हणणं आहे, ते सांगत पण आहेत आणि काही फोटोज वगैरे सभागृहाचे ते व्हायरल करतात, ह्याबद्दल का सांगा?
निलंगा सुजान झालेली आहे. निलंगाचे फोटो किती जरी व्हायरल केले तरी गल्ली बोळातला माणूस आज बघत आहे कुठले फोटो आहेत. बीजेपीची मला कीव येते, दारापुढे एवढी सडलेली नाली आहे आणि त्याच्या घरावर आज बीजेपीचा झेंडा आहे. हा बीजेपीचा झेंडा असाच सडलेल्या नालीमध्ये सडून जाऊ दे आणि वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हा फडकत राहू दे अशी मी आपल्यातर्फे घोषणा करते.
शेवटचा प्रश्न, जरा सोबत या. आपण एक प्रश्न मागे काल एक पोस्ट टाकली होती किंवा ते बॅनर अर्ज केला होता की जर आम्हाला निवडणूक विभागाच्या वतीनं जर न्याय नाही मिळाला तर आम्ही आत्मदहन करू असं तुम्ही कमेंट केली होती. काय होती ती कमेंट?
वंचित बहुजन आघाडी हा गोरगरिबाचा प्रश्न आहे, पक्ष आहे आणि आम्ही म्हणजे सर्व उमेदवाराकडून आणि मतदाराकडून सुद्धा निधी घेऊन आम्ही निवडणूक साहित्य आणलेलं आहे आणि आता प्रशासनाकडून आम्हाला चिन्ह वाटप करण्यात आलेलं नाही आणि सर्व प्रस्थापित पक्ष घरो म्हणजे त्यांचं चिन्ह आणि पक्ष प्रत्येकाच्या म्हणजे पोहोचलेला आहे, परंतु आमचं चिन्ह सर्वसामान्य जनतेपर्यंत पोहोचू नये अशी या प्रशासनाची इच्छा दिसत आहे. आणि आम्हाला या निवडणूक प्रक्रियेमधून गोरगरीब माणूस असो किंवा छोटे छोटे पक्ष असो हे निवडणूक लढले न पाहिजेत हा प्रशासनाचा कुटील डाव आहे. आणि आम्हाला जर तिकीट नाही म्हणजे आम्हाला जर चिन्ह उद्या गॅस सिलेंडर जर नाही भेटलं तर आमचं जे प्रचार साहित्य आहे ते आम्ही प्रशासनाच्या हवाली करू किंवा आम्ही त्या प्रशासनाची होळी करू, एवढंच मी प्रशासनाला तपशील दिली.
आपल्यासोबत वंचित बहुजन आघाडीचे जिल्हाध्यक्ष पण आहेत. एकच मिनिटामध्ये मला आपण क्लिअर करा. आपण असं म्हणलात की बा वंचित आघाडी हे सर्वसामान्य लोकांची आघाडी आहे आणि सर्वसामान्यांची पार्टी आहे, सर्व सर्वसामान्य दिसतात. टेम्पो तुम्ही उभा केलेला आहे, वर्चस्व तुम्ही गाजवण्याचा प्रयत्न करताय, लोकांपर्यंत जाताय, प्रतिसाद कसं आणि विजय कसं निश्चित करणार आहात?
विजय करने के लिए हमारी जो योजना है और जो निंबाळकर ताई और यहाँ की जो हमारी तालुके निलंगे की टीम है, घर घर पहुंचकर हम किस तरीके से वह विकास और डेवलपमेंट करेंगे. और यहाँ पे जो अभी मौजूदा हालात है, यहाँ देख चुके हैं ये लोग कि यहाँ पे क्या डेवलपमेंट. मगर वंचित बहुजन आघाड़ी आह्वान करती है, जब सत्ता में नगर पालिका नगर परिषद के अंदर हम जीत कर आएंगे तो वंचित बहुजन आघाड़ी निलंगे के अंदर बिल्कुल विकास करेगी. और विकास किसको कहते हैं ये वंचित बहुजन बता सकती है. ये कोई ऐसी राष्ट्रवादी कांग्रेस या बीजेपी इनकी ताकत नहीं है.
काय ते तुम्ही स्लोगन का म्हणलात ना नाली ना गटारी ना चिरट पाहिजे, आम्हाला फक्त सामान्य जनतेला वंचित बहुजन आघाडी पाहिजे. काय होतं स्लोगन?
आत्ता तुम्ही जे म्हणलात ते स्लोगन होतं, पण त्याच्या मागचं कारण असं होतं, दाखवायचे दात वेगळे यांच्या हत्तीसारखा विषय झालेला आहे. अख्ख्या शहरामध्ये दडदडीत या गांधीनगर भागामध्ये एक नाली केली जाते, बोगस काम आहे म्हणून पेपरला बातम्या आल्यावर रातोरात गुत्तेदार वापस येऊन नाली उपसून घेऊन जातं. एवढं प्रशासन मजबूत आहे आणि एवढे आमदार साहेब मजबूत असतील तर एवढे सगळे हे कुठून व्हायला, घोटाळे कुठून व्हायला लागलेत. आम्ही ज्या ठिकाणी थांबलो त्या ठिकाणी बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यामध्ये तुम्ही भ्रष्टाचार केलाय, छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यामध्ये भ्रष्टाचार केलाय. जनतेला तर सगळ्यालाच कळालंय. जनतेचा आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद आहे. जनता आम्हाला सांगते आम्ही स्वतःही घराणेशाही हे दंडलशाही मोडून काढणार.
शिवाजी शिवरायांचा पुतळ्यामध्ये नाही तर मावळ्यांचा.
हो, मावळ्यामध्येच म्हणला, शिवाजी चौकातील मावळ्यामध्ये.
आता मला एक शेवटचं एक सांगा, तुम्ही स्लोगन घेतलंय, आघाडी पण घेते, टेम्पो पण चांगला केला प्रचाराचा, प्रतिसाद लोकांचा कसं मिळतो?
एकदम चांगला प्रतिसाद आहे. जनता आम्हाला स्वतःहून घरातून बाहेर येऊन दरवाजात त्यांचे आम्ही पॉम्पलेट देण्यासाठी गेलो असता ते येऊन आम्हाला एकदम चांगला प्रतिसाद देऊन म्हणत आहेत, आम्हाला कोणी काही म्हणून आमच्या घरावर झेंडा कोणाचाही राहो, आमचं मतदान फक्त आणि फक्त वंचित बहुजन आघाडी राहो.
हे होते वंचित बहुजन आघाडीचे सर्व प्रमुख. त्यांचं म्हणणं असं आहे, ना नाला नाही, ना नाली खराब, ना पिण्याचं शुद्ध पाणी, ना रस्ते, ना चिरटं पाहिजे. आम्हाला सर्वसामान्य जनतेची असलेली वंचित बहुजन आघाडी पाहिजे. म्हणजे ही बाबासाहेबांचे जे जे गाणं होतं ते त्यांच्या वंशाच्या पार्टीमध्ये स्लोगन झालं तयार. बघूया येणाऱ्या काळामध्ये निलंगा नगरपालिका कशा पद्धतीने निवडणूक लढवली जाईल. 2 डिसेंबरला ह्याच टेम्पोच्या माध्यमातून वंचित बहुजन आघाडी कशी आघाडी घेईल हे पाहणं अत्यंत गरजेचं आहे. मी असलम दारेकर, APN Maharashtra न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.